जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, शेवटी तो दिवस आलेला आहे की हॉल तिकीट नेमकं केव्हा येईल, तुमचं ग्राउंड नेमका केव्हा सुरू होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न आहे की नेमकं ग्राउंड हे एकोणीसपासून सुरू होईल, तर तेव्हा पाऊस असतो, तर ग्राउंड कसं शक्य आहे? संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी पाऊस आला तर शासनाने कशा प्रकारे अरेंजमेंट केलेली आहे, सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया आणि भरतीचं सर्व काही शेड्यूल कशा प्रकारे असणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर पहा, सन बावीस तेवीसची पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया खालील टप्प्याप्रमाणे राबवण्यात येणार आहे. तर पहा कशा प्रकारे राबवण्यात येणार आहे. तर पहा, पोलीस शिपाई या पदाचा अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची पन्नास मार्काची सुरुवातीला शारीरिक चाचणी होणार आहे, म्हणजे मैदानी चाचणी होणार आहे. त्यानंतर एकाच दहा प्रमाण जे विद्यार्थी पात्र होतील त्या सर्वांचे सर्व घटकाची म्हणजे एकाच दिवशी लेखी परीक्षा होईल. तसेच चालक पदासाठी सुद्धा तसंच होणार आहे. त्यानंतर बँड्समनचं सुद्धा तसंच होणार आहे, म्हणजे बँड्समनची एका दिवशी, चालकची एका दिवशी, शिपाई या पदासाठी एका दिवशी. राज्य राखीव पोलीस दलासाठी शंभर मार्कचं ग्राउंड असणार आहे, मैदानी असणार आहे. त्यानंतर कारागृहासाठी सुद्धा पन्नास मार्कचं ग्राउंड असणार आहे आणि एकाच दिवशी लेखी असणार आहे. त्यासोबतच बँड्समन पदासाठी सुद्धा पन्नास मार्काचाच ग्राउंड असणार आहे आणि लेखी सुद्धा एकाच दिवशी असणार आहे. आता बघा इथे काय म्हटलेलं आहे आठव्या नंबरच्या पॉईंटमध्ये, भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणी दिनांक एकोणावीस सहा दोन हजार चोवीस पासून सुरू करण्या करावयाची असल्याने महा I T विभागास सात सहा दोन हजार चोवीस रोजी सोळा वाजेपर्यंत, म्हणजेच विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो उद्या चार वाजेनंतर शारीरिक चाचणीचे वेळापत्रक खालील नमूद विवरणपत्रावर माहिती सादर करायची आहे. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे ग्राउंड आहे ते एकोणावीस पासून शंभर टक्के सुरू होणार आहे. आता बघा, एकोणावीस पासून हॉल तिकीट येणार आहे, ग्राउंड सुद्धा सुरू होणार आहे. आता बघा, उदाहरणार्थ तुम्ही रत्नागिरीला फॉर्म भरलेला असेल आणि एका विद्यार्थ्याने नागपूरला फॉर्म भरला असेल. आता बघा, जर रत्नागिरीला पाऊस असेल तर त्या दिवसचं ग्राउंड हे दुसऱ्या दिवशी ढकलण्यात येईल, पण नागपूरला पाऊस नसेल तर त्या दिवसचं ग्राउंड त्याच दिवशी होणार आहे. अशा प्रकारे तुमचा शेड्यूल चालणार आहे. कारण की जून महिना म्हटलं तर कुठे पाऊस तर कुठे पाऊस नसतो. खरा पाऊस जो असतो तो विद्यार्थी मित्रांनो जुलै महिन्यात असतो. आणि असे काही खूप काही घटक आहे, जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के घटक असे आहे की जिथे ग्राउंड हे तुमचं सात ते पाच दिवसामध्ये कंप्लीट होणार आहे. म्हणून यावर्षी फॉर्मची संख्या कमी असल्यामुळे त्यांनी बरोबर एकोणावीस तारखेपासनं तर त्यांचा शेड्यूल जवळपास हा जून महिन्यात कंप्लीट होईल. अशा प्रकारे त्यांनी एका दिवशी विद्यार्थी बोलवण्यात येईल आणि जवळपास सुरुवातीला पाचशे दुसऱ्या दिवसपासून सातशे आणि तिसऱ्या दिवसपासून हजार विद्यार्थी असे बोलवण्यात येईल. आणि काही काही ठिकाणी असे फॉर्म आलेले आहे की पाच हजार सात हजारच्या आसपासच फॉर्म आलेले आहे. तर इथलं ग्राउंड तीन ते चार दिवसात किंवा पाच दिवसात कंप्लीट होऊ शकतं. तर तुम्ही मुळीतच गाफील राहू नका. आणि दुसरं म्हणजे पाऊस जरी आला आणि पाऊस निघून गेला तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी गोळा फेकायचं ग्राउंडसुद्धा सिमेंटवर बनवलेला आहे, शंभरचं सुद्धा त्यांनी सिमेंटवर बनवलं आहे आणि सोळाशे ते रोडवर घेण्याची शक्यता आहे. म्हणून कोणीच असं विचार करू नका की पाऊस आहे काही ग्राउंड होत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा भूलथापांना बळी पडू नका, कोणत्याही कन्फ्युजनमध्ये राहू नका. शंभर टक्के तुमचं एकोणावीसला ग्राउंड होणार म्हणजे होणार आणि उद्या तुमचे हॉल तिकीट येणार आहे. उद्या हॉल तिकीट आले की सर्वात आधी आपल्या चॅनलवर दाखवण्यात येईल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. अपडेटमध्ये राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.